भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे.
त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे.
त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठ सुद्धा ॲड केलेलं आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे.
त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे.
त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे.
त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं मेदूवडा बनवण्याकरिता हे पीठ आपल्याला परफेक्ट बनले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा जिरं घातलेला आहे, हिंग पावडर आणि मीठ घातलं. त्यानंतर हे वडे कुरकुरीत बनण्याकरिता एक चमचा तांदळाचे पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे वडे आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजावरून समजू शकता की हे मेदू वडे पूर्णपणे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार झाले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परफेक्ट ट्रिक सहित वरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार मेदूवडा बनवण्याकरिता उडीद डाळ तीन ते चार तासाकरिता भिजवून घेतली. भिजवलेली उडीद डाळ त्यामधील पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली उडीद डाळ आणि हिरवी मिरची टाकून पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे मिश्रण मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि चार ते पाच मिनिटांकरिता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामधील छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा. पिठाचा गोळा हा पाण्याच्या वरती तरंगू लागला तर समजायचं.